नाही, बैठकीत सगळ्या आमदारांनी एक दिलाने एकमुखाने शरद पवारांनाच निर्णय घेण्याचे सगळे अधिकार दिले, पण त्याचबरोबर आपण एक दिलाने एकजुटीने राहूया आणि प्रतिकूल परिस्थितीत हा पक्ष पुढे कायम जात राहिला आहे, याही परिस्थितीत आपण ह्या पक्षाला पुढे न्यायला पाहिजे असं आमदारांनी भावना व्यक्त केला. आणि पवार साहेबांनी देखील त्यांना एनकरेज करणारं, त्यांचा भा हे करणारं भाषण केलं.
पक्षाचे गटनेता वगैरे याच्यावर काही निर्णय झालेले आहेत?
नाही, पक्षाच्या घटनेत वगैरे एवढंच अजून स- हे घ्यायचं, शपथ घ्यायची, शपथ झाल्यावर होईल.
आत्मपरीक्षण वगैरे राष्ट्रवादी काँग्रेस यापुढे करणार आहे आत्मपरीक्षण?
काय काय आत्मपरीक्षण वगैरे काही एवढं हे केलेलं नाही. एकंदरीत सगळ्यांनीच ई व्ही एम बद्दल नाखुशी व्यक्त केली आणि पुराव्यासकट काही जणांनी दाखवून दिलं की हे कसं घडलेलं आहे. त्याच्यात एक कोल्हापूर पॅटर्न काही जणांनी सांगितला, काही जणांनी सांगली पॅटर्न सांगितला, पण एकंदरीतच ई व्ही एम बद्दल प्रचंड शंका व्यक्त केली.
पुढे काय सरकार म्हणजे तुम्ही काय चालायची तयारी
याबाबत पुढील भूमिका
नाही, आता पुढची भूमिका आता आम्ही एकमताने सगळ्यांनी पवार साहेबांना अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामुळे पण ई व्ही एम बद्दल प्रचंड नाराजी जनतेतनं येताना दिसते.
काय?
ते माझ्याकडेच एक हजार एक फोन आले असतील अख्ख्या महाराष्ट्रातनं की ई व्ही एम बद्दल काहीतरी करा. म्हणजे जी
आव्हाड साहेब, पार्थ पवारांनी पार्थ पवारांनी परत एकदा राजकीय भूकंप होईल अशी शक्यता वर्तवली आहे.
मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
पिपाणीमुळे नुकसान झालंय का?
हो, पिपाणीमुळे नुकसान झालं. आमच्या जवळजवळ दहा जागा पिपाणीमुळे पडल्या.
थोडं सविस्तर सांगा सर, कसं आहे म्हणजे.
पिपाणी पिपाणीमुळे आमचं नुकसान झालं. आमच्या जवळजवळ दहा जागा पिपाणी आणि नाव म्हणजे आता दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये देवदत्त निकम देवदत्त निकम यांना जेवढी मतं पडली त्याच्या जवळ म्हणजे त्या त्याच नाव साधर्म्य असलेल्या नावाला चार हजार मतं पडली आणि दिलीप वळसे पाटील बाराशे का पंधराशे मतांनी निवडून आले.
सर, आता प्रश्न होतो विरोधी पक्ष नेत्याचा.
याचा फटका बसलाच.
विरोधी पक्ष नेत्याबद्दल महाविकास आघाडीमध्ये काही चर्चा केली जाणार आहे?
नाही, ते आता ते पवार साहेब, मी नेहमी सांगतो की हे प्रश्न आमचे नाही आहेत, हे प्रश्न पवार साहेबांचे आहेत.
कोण दावा करणार?
पवार साहेब, उद्धव साहेब आणि राहुल गांधीजी आहे, तिघं मिळून ठरवतील, आपल्याला काय करायचं.
अजित पवार गटाकडून वारंवार म्हटलं जाते की काही आमदार आता पण आमच्या संपर्कात आहेत.
अजित पवार गटाकडनं आणि स्वतः अजित पवारांचे विविध आमदारांना फोन जात आहेत, पडलेल्या आमदारांनाही फोन जात आहेत. आता राहिलंय काय या आमच्याकडे, राहिलंय काय या आमच्याकडे, आमच्याकडे राहिलेत ते फक्त शरद पवार. आणि आमचा कोणीही ह्या मानसिकतेत नाही की पवार साहेबांना सोडून जायचं.
हिंदी में आज बैठक हुई, क्या तय हुआ, किस तरह से समीक्षा की गई हार की और क्या कारण सामने आए, किस तरह से हार?
लोग कारण वैसा कुछ सामने आता हुआ नजर नहीं आ रहा है, क्योंकि लोकसभा से कुछ परिस्थिति बदली नहीं हुई थी, खराब हुई, महंगाई बढ़ी, बेरोजगारी बढ़ी और लाडली बहना का इतना बड़ा कोई असर नहीं होता है। जो जैसे चंद्रपुर की सीट हमने दो लाख चालीस हजार से जीती कांग्रेस ने, वहां अब कम से कम यानी दो हजार चालीस हजार तो दो लाख चालीस हजार तो गए, उसके ऊपर और एक लाख, ऐसा होता नहीं है, इतना इतना नहीं हो सकता।
क्या विधायकों ने क्या बताया? क्या
विधायकों ने बताया कि साहब सब ठीक है, हम चुन के आए, लेकिन कहीं ना कहीं ई वी एम का बड़ा मसला है।
इसको लेकर कोर्ट में जाएंगे?
अभी देखेंगे अभी, क्योंकि मेरे ख्याल से आ, पूरे महाराष्ट्र में एक जन आंदोलन खड़ा हो जाएगा। कई गांवों में अभी चालू हो गया है कि गांव के गांव बोल रहे कि हमने वोट ही नहीं दिया तो ये वोट कहाँ से आया। यानी एक घर में बत्तीस वोट है, वो वोट बत्तीस के बत्तीस वोट एक कैंडिडेट को गए हैं जो घर का कैंडिडेट है, और उसको जीरो वोट दिखा है।
हाँ भाई, अ, जो अजित पवार दावा कर रहे हैं कि हम संपर्क में है, उनसे बात कर रहे हैं,
हाँ, वो संपर्क में है, सबको फोन कर रहे हैं। आ, मैं नाम लेके भी बता सकता हूँ उन्होंने किसको किसको फोन किया, लेकिन वो उनकी पुरानी आदत है।
तो आपको लगता है कि एक बार फिर से कोई जाएगा या पवार साहब के साथ ही रहेंगे?
देखो ऐसा है, हमने सबने जब वो पार्टियां टूटी तभी हमने कसम खाई थी कि हम पवार साहब के साथ रहेंगे। मुझसे आप पूछो तो मैं मरते दम तक रहूंगा, और बाकी के बारे में भी इतना बता सकता हूँ कि इतना आसान नहीं है उनका भी जाना, क्योंकि लोगों ने उनको देखा है पवार साहब के साथ। जब पवार साहब के जो कुछ बुराइयां उनके ऊपर आई थी, जो कुछ उनको धक्का दिया गया था अजित पवार की तरफ से, तो उस समय भी हम साथ में रहे उनके।
लीडर
ट्रम्पेट का ट्रम्पेट का जो
ट्रम्पेट का फटका बैठा, क्योंकि ट्रम्पेट, पिपानी और नाम, देखो हमको विरोधी पक्ष से लड़ना पड़ा, हमको इलेक्शन कमीशन से लड़ना पड़ा, इलेक्शन कमीशन के ऑफिसर से लड़ना पड़ा। इन तीन तीन एजेंसियों के साथ लड़ते लड़ते हम चुनाव में आगे गए।
अभी मेजोरिटी तो मिल गई है, लेकिन सी एम पद को लेकर दावे हो रहे हैं। एकनाथ शिंदे के लोग उनके लिए आरती कर रहे हैं और पोस्टर उनके लगाए जा रहे हैं, तो बी जे पी अपने दावे कर रही है।
सवाल उनके पार्टी का है, उनके आमदारों का है, वो जी चाहे वो कर ले, हमको क्या लेना देना।
आव्हाड साहेब
नहीं, वो कह रहे कि बिहार पैटर्न हमको दूसरी टर्म टर्म दो, आपको लगता है बी जे पी देगी या क्या?
नहीं, पर मेरा बी जे पी से कभी ना संबंध आया है वरिष्ठों से, ना कभी नीचे संबंध आया है, तो मुझे क्या मालूम कौन बिहार पैटर्न क्या होता है और कौन क्या करेगा, मुझे नहीं पता।
आव्हाड साहेब, कर्जत जामखेडमधून राम शिंदेंनी आरोप केला आहे की रोहित पवारांनी कट कारस्थान करून हा विजय खेचून आणलाय.
तो त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावं।
त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावा.
रोहित पवारांसाठी अजित पवारांची एकही सभा झाली नाही, ते एकत्र मानतायत.
ते राम शिंदेंनी आणि पव-, अजित पवारांनी बघावं ना, आम्हाला काय विचारता. झालं असेल सेटिंग, काय माहिती अजित पवार काय करतात.
त्या बैठकीत विशेषतः काही सल्ला किंवा मार्गदर्शन शरद पवार साहेबांनी किंवा एकंदरीत काय निवडक मुद्दे
असं आहे की प्रत्येकाने आपण, मी तुमच्याबरोबर आहे साहेब, आम्ही एकत्रित राहू अशा प्रकार, कारण का सगळ्यांना अर्ध्या अधिक जणांना फोन येऊन गेलेले आहेत. मित्रांचे फोन आले, आमदारांचे फोन आले, नेत्यांचे फोन आले. त्याच्यामुळे थोडंसं त्यांचं मनोधैर्य बळकट करण्यासाठी म्हणून आम्ही, हां
फोन तर फोन तर येत आहेत, काही आमिष पण दाखवले जात आहे
नाही मला माहित नाही, माझा ना मला ना कोणाचा फोन येतो ना मला कोणी आमिष दाखवतो.
का येत नाही तर आव्हाडांना फोन काय येत
माझा फोन बंद असतो.
एकनाथ शिंदे नाराज असल्याची बातमी येते आहे. मुख्यमंत्री जवळजवळ भा- भाजपचा निश्चित झाला आहे आणि अमित शहा याची घोषणा मुंबईत येऊन करणार आहे अशी माहिती मिळते. ए- एक सेकंद. त्याच्यामुळे आज संध्याकाळचे सगळे कार्यक्रम एकनाथ शिंदे यांनी रद्द केले.
नाही नाही, हे अमित शहाचं नाव काढलं म्हणून मला एक प्रश्न असा पडला आहे की हरियाणाच्या निवडणुकीच्या ऐन शेवटचे दोन दिवस अमित शहा हरियाणात निघून गेले होते. महाराष्ट्राच्या शेवटच्या टप्प्यात दोन दिवस अमित शहा निघून गेले होते. ते दोन दिवस जातात कुठे हे जरा चौकशीचं एक हे आहे. आणि मग निवडणुका होतात आणि मग फिरतात. तिथे त्यांनी जम्मू काश्मीर दिलं आणि गुजरात आपलं काय ते हरियाणा घेतलं, इथे सुद्धा झारखंड दिलं आणि महाराष्ट्र घेतलं. हे जरा एक संशयास्पद हे आहे.
या दोन दिवसातच काळभैरव होतोय असं वाटतं तुम्हाला?
नाही तर मी बोललो कशाला असतो?
त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याचं समजलं जातं भाजपचं.
नाही बरोबर नाही. आता तुम्ही खरं तर हे सगळं महाराष्ट्राचे राजकारण झालं एकनाथ शिंदेमुळे. एकनाथ शिंदे नाराज होणार ना, एवढी मोठी रिस्क घेऊन त्यांनी हा पक्ष शिवसेनेपासून तोडला, ते स्वतः त्यांनी जे काय केलं ते केलं, पण एवढं करून सुद्धा आज त्यांना काढून फेकून दिलं, म्हणजे मी तो शब्द वापरत नाही, तर हे योग्य नाही.
जी, हिंदी में इस यही बात हिंदी में पूछना चाहूँगा कि जो इस्तेमाल
हाँ, ऐसा है कि जिस आदमी ने ये सरकार बनाने में सबसे बड़ी अहम भूमिका ली, उस आदमी का इस्तेमाल करके, उस आदमी का चेहरा चेहरे का इस्तेमाल करके अब जब वक्त आया तो उसको निकाला हुआ ऐसे लगा के फेंक दिया. दुख तो होगा.
नाराजगी
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे गटामार्फत आज अ, आदित्य जाधव यांची गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
नाराजगी जायज नहीं.
तुमच्या गटामार्फत काही किंवा पक्षामार्फत काही अशी चर्चा?
माझी झालेली नाही, बाकी मला काय माहित नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.